नमस्कार, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मागील भागात सांगितल्याप्रमाणे आजच्या भागात मी माझ्या नवीन मालिकेची घोषणा करणार आहे आणि या मालिकेचं नाव आहे पर्शिया ते महाराष्ट्र. पर्शिया ते महाराष्ट्र, तुम्ही म्हणाले काय प्रकरण आहे बुवा? पर्शियाचा आणि महाराष्ट्राचा काय संबंध? संबंध आहे. तुम्हा सर्वांनाच ज्ञात असेल, या भारतभूमीवर हजारो वर्षापासून अनेक परकीयांची आक्रमणे झाली. यातीलच काही राजसत्ता या सध्याचा इराण म्हणजे पूर्वीचा पर्शिया या भूभागातून आल्या होत्या. या राजसत्तांची अधिकृत राजभाषा होती पर्शियन म्हणजेच फारशी. जसा जसा या राजसत्तांचा विळखा आपल्या भारतभूमीला पडू लागला तशी तशी ही भाषाही सर्वत्र पसरू लागली आणि सर्वसामान्यांच्या नेहमीच्या वापरात येऊ लागली. भारतातील अर्वाचीन सर्वच भाषांमध्ये फारशीचा थोडा अधिक भरणा आहेच. मराठीही त्याला अपवाद नाही. शतकानुशतके मराठीमध्ये हे फारशी शब्द असे काही ठाण मांडून बसलेले आहेत की ते फारशी शब्द आहेत याची आपल्याला सुतरामही कल्पना नाही. ते आपण आपले मराठीत शब्द आहेत असे मानून चालतो. अशाच फारशी शब्दांचा मागोवा आपण या मालिकेच्या माध्यमातून घेणार आहोत. या मालिकेचा उद्देश कुठल्याही संस्कृतीचा अथवा भाषेचा अवमान करणे नाही, केवळ भाषिक गमती जमतीतून निखळ आनंद घेण्याचा आहे. चला तर मग भेटूया आपल्या पुढील भागात आणि पाहूया कुठले कुठले फारशी शब्द आपल्या मराठीमध्ये आहेत ते. जय महाराष्ट्र.